<clears throat> चला पोरो जॉईन व्हा, सर्वांनी जॉईन व्हा. ज्या गोष्टी कळत नाही त्यांनी विचारत चला. यस, सर्वांना दिसायला एक सांगा, सर्वांना दिसतंय का सांगा बरोबर. ओके. हां, एका काय म्हणतंय, आयुष्यातील पंचवीस मिनटं वाया गेले, जेव्हा नोटिफिकेशन येईल तेव्हा लाईव्ह या. बर, काही ताण घेऊ नको. हां, सहसा मह्यामुळं कोणाचे पंचवीस मिनटं वाया जाणार नाहीत. मी तुम्हाला का सांगितलं की या ठिकाणी हो लाईव्ह आलोय. हे पहा, ही पी वाय क्यू बॅचमध्ये काल आपण वाशिम जिल्ह्याचा पेपर घेतला आहे, जो जुलै महिना जुलै महिन्यामध्ये सात जुलै तारखेला झाला होता दोन हजार चोवीसला. आता तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट पहा, तुमच्या डोक्यात पहिला प्रश्न आहे बाळांनो, फॉर्म कुठं टाकायचा आहे? तर होता येईल तेवढं मी तुम्हाला आवर्जून सांगेल की इकडे पहा, पंधरा ऑक्टोबरच्या नंतर फॉर्म टाकण्याचा प्रयत्न करा. हां, याच्यामध्ये यावर्षी तुम्हाला माहिती आहे की बाबा पोलीस शिपाई पदाच्या जागा जास्त आहेत. हां, ओके. हां, त्यामुळं ही भरती तुमच्या आयुष्याची निर्णायक भरती ठरू शकते. इथं तू हा माच केला, तू स्वतःला लय हुशार समजला, तू सोळाशे मीटर किंग म्हणला, शंभर मीटर किंग म्हणला, गोळा आउट ऑफ किंग म्हणला, तर यानं तू हा रिझल्ट येणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये हे जे क्लास आहेत का, हे असे क्लास असतात का, असे लय मोठे दुकानं लय लोकांचे आहेत. तू ज्या क्लासमध्ये तयारी करतो का त्या क्लासमध्ये तू एकटा टॉपर आहे, तसे महाराष्ट्रातल्या लाखो दुकानात प्रत्येक जण एक टॉपर आहे. तो कॉम्पिटिशन पहिलं त्याच्यासोबत आहे. कळलं का? तुम्हाला माहीत असेल की आतापर्यंत दोन लाख ऐंशी हजार पोरांचे फॉर्म भरण्यात आलेत. कळलं का? आता येणे ॲव्हरेज फॉर्म येतील बाळांनो चौदा लाखाच्या जवळपास, चौदा लाखाच्या जवळपास फॉर्म येणार आहेत. चौदा लाखाच्या जवळपास जरी फॉर्म आले तरी कॉम्पिटिशनमध्ये किंवा भरतीमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगालो, हे जे कॉम्पिटिशन असते का, हे कॉम्पिटिशन फक्त एवढ्या लेकरात असते. हे एवढी लेकर पन्नास हजारात लेकरात तुमचं कॉम्पिटिशन आहे. तुमचं कॉम्प पंधरा नोव्हेंबर, हा सॉरी ही तारीख पंधरा नोव्हेंबर, हा हा पंधरा नोव्हेंबर नंतर फॉर्म भरण्यास सुरुवात करायची. आता फॉर्म भरताना पहिली एक गोष्ट क्लिअर करा. हे पहा, लय लोक कमी लिस्ट कुठं लागणार, हे लागणार, थंबनेल बनवतील आणि आपल्या आयुष्याला घोडे लावतील. तर त्याची तुमची तुम्हाला अक्कल पाहिजे. ज्याला कळतंय की माझं ग्राउंड किती आहे बाबा, माझं ग्राउंड पन्नास पैकी चाळीस क्रॉस येत आहे, ज्याला कळतंय की माझी रिटर्न लेखी कसाही पेपर घेऊ द्या नव्वदच्या जवळपास येते, त्याला जगात कुठंच कॉम्पिटिटर नाही, त्याचा कोणी कॉम्पिटिटर नाही. कळलं का? त्याचा कोणी कॉम्पिटिटर आहे का? नाही आहे. कॉम्पिटिटर कोणाले? हे पहा, पेपर आहे समजा किती मार्काचा, दीडशे मार्काचा, रिझल्ट क्लोज झाला एकशे तीस मार्कावर आणि तुला पडले एकशे एकोणतीस. अरे लय मोठा ताण आहे, लय मोठा तणाव आहे. आता तुला मार्क सतरा पडले तर तू कॉम्पिटिशनमध्ये आहे का? तू तळ्यात बी नाही मळ्यात बी नाही, तू हा ताण घ्यायची गरज आहे का? कळलं का? तुला ताण घ्यायची गरज आहे का? म्हणजे ही गोष्ट पहिले क्लिअर करा की आगाव भपाऱ्या मारण्यापेक्षा मी तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये मी तुम्हाला ऑनलाईन ग्राउंड घेणार नाही, मी तुमचा ऑनलाईन गोळा डेव्हलप करणार नाही, पण ही जे बॅच आहे त्या बॅचमध्ये मी तुम्हाला देणार काय ह्याबद्दल जर असं मला बोलायचं आहे. पहा, नेमकंच जे पोरं नेमके माझ्या क्लासला होते त्यांना मी समुद्र किनारपट्टी शिकवली होती ॲपमध्ये. हे पहा, हे समुद्र किनारपट्टी भूगोल नावाच्या टॉपिकमध्ये आपण शिकवली की बाबा सध्या भारताची जी समुद्र किनारपट्टी आहे ती अकरा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी किलोमीटर आहे. या अगोदर ती सात हजार पाचशे सतरा होती. या अगोदर महाराष्ट्राला लक्षात घ्या समुद्र किनारपट्टी सातशे वीस किलोमीटर लागून होती. सध्या महाराष्ट्राला लागून असणारी समुद्र किनारपट्टी आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव किलोमीटर आहे. आणि मग जुनी आकडेवारी आपण पाहिली असेल तर बाबा महाराष्ट्र त्या काळी भारतातल्या नऊ राज्यांना एकोणीसशे सत्तर मध्ये समुद्र किनारपट्टी मोजण्यात आली. भारतातली सर्वाधिक जास्त समुद्र किनारपट्टी गुजरातला होती, ती होती बाराशे चौदा, सध्या आहे तेवीसशे चाळीस. गुजरात भारतात सर्वाधिक जास्त समुद्र किनारपट्टी लागून असणारं राज्य. राज्यामध्ये सर्वात कमी एकोणीसशे सत्तरच्या आकडेवारीनुसार होतं गोवा एकशे एक, सध्या गोव्याला समुद्र किनारपट्टी लागून एकशे त्र्याण्णव किलोमीटर. केंद्रशासित प्रदेशामध्ये सर्वाधिक समुद्र किनारपट्टी होती अंदमान निकोबार एकोणीसशे बासष्ट, सध्या आहे तीन हजार त्र्याऐंशी पॉईंट पन्नास. केंद्रशासित प्रदेशामध्ये सर्वात कमी समुद्र किनारपट्टी लागून होती दीव दमन, आता सर्वात कमी समुद्र किनारपट्टी लागून आहे पॉंडेचेरी. हे असे जे प्रश्न डिस्टर्ब करणार त्याचं एक्सप्लेनेशन आपण घेतलं नेमकंच ॲपमध्ये, त्याचं हे पीडीएफ आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की बाबा पोराला सांगितलं पीडीएफ झालं की लगेच काय कर पोरांना पाठव, जेणेकरून यावर्षी आपल्याला महाराष्ट्रातल्या कुठल्याही पोराचा मला एक फोन आला पाहिजे, सर आपला रिझल्ट आलाय. कळलं का? त्यामुळं काही स्थान घ्यायचा नाही मी असल्यावर. यस, हा, यामध्ये पहा आता पीडीएफ कसं आहे पहा, किती छान केलं आपण पहा. हे एक्सप्लेनेशन सांगितलं पोरांना. त्याच्यानंतर हे पहा, असा नकाशा घेतला, किती राज्यांना समुद्र लागू नये, हे निळ्या अक्षरामध्ये राज्य आहेत आणि हे लाल अक्षरामध्ये केंद्रशासित प्रदेश आहेत. एक्सप्लेनेशन पहा किती छान केलंय. बॅच का घ्यायची पी वाय क्यूची, ही पन्नास रुपयाची बॅच आपलं आयुष्य घडवणार आहे, मी शब्द द्यालो. हा, याच्यामध्ये गेम चेंजर पंचवीस व्हिडिओमध्ये बॅच आहे पूर्ण. पूर्ण एका दिवसात एक शिक्षक येणार, पूर्ण टॉपिक संपवणार, निघून जाणार. जे पोरं नवीन आहेत, कुठंतरी एक दोन मार्क कटू लागला, त्यांच्यासाठी बाळांनो ही बॅच आहे. कळलं का? प्रत्येकाचं दुकान आहे, मोहबी दुकान आहे, पण मी जरा गिरायकाची काळजी करत असतो. हा, एवढं लक्षात घे. हे पहा एक्सप्लेनेशन. हा, आखा भूगोल नदी काठ पाठच आहेत पूर्ण, तेवढं लक्षात घे. हे पीडीएफ पहा कसं आहे. हे पहा, पश्चिमेकडील पाच राज्यांना समुद्र कसा, पूर्वेकडील चार राज्यांना समुद्र कसा. P Y Q batch fees आहे पन्नास रुपये, पण तुमचं आयुष्य घडवणारी बॅच असणार. कळलं का? हा, ते मला द्यायचं आहे लेकरांना. आज ह्या पीडीएफ तुमच्या ॲपमध्ये येतील. पोलीस भरतीची बॅच शौर्य बॅच आहे, त्याच्यात जाऊन पहा, टाकले पण. कळलं का? हे पहा, हे महाराष्ट्राची जुनी समुद्र किनारपट्टी सातशे वीस, त्याचं एक्सप्लेनेशन पहा कसं आहे, त्याचं एक्सप्लेनेशन पहा कसं केलेलं आहे. मग ह्या गोष्टी तुम्हाला शिकावं लागतील, समजून घ्यावं लागतील, बाकी तुमची इच्छा आहे. हे लक्षात घ्या. हे महाराष्ट्र समुद्र किनारपट्टी, ह्या पीडीएफ आहेत तुम्हाला ॲपमधल्या, ह्या पीडीएफ आहेत. आता त्या कुठं पाहायच्या हे बी कळत नसेल तर तू मेलेला बरा, तू तयारी करू नको. कळलं का? हम्म हे पहा, हे जुनी समुद्र किनारपट्टी, हे पहा, हे डाटा जुनी समुद्र किनारपट्टी आणि बाळा ही नवीन समुद्र किनारपट्टी, एकूण भारताची ही समुद्र किनारपट्टी अकरा हजार अठ्ठ्याण्णव, हे जुनी. आता पहा मी काय केलं, हे परवा चालू होणार आहे तुमचं काय, महाराष्ट्राचे प्राकृतिक भूगोलाच्या दृष्टिकोनातून पडणारे तीन प्रकार. मग कोकण किनारपट्टी, सह्याद्री घाट, पश्चिम घाट हा नद्यांचं विभाजन करतो म्हणून जलविभाजक. मग दख्खनचे पठार, महाराष्ट्र पठार हे मी घेणार. आणि मग त्याच्यानंतर पहा आपण पेपर घेतला होता पोलीस अधीक्षक वाशिम. आता जी के मध्ये तुम्हाला आवर्जून सांगतो भाऊ, सहज अभ्यास केला नाही, कळलं का? दहा वर्षे गोट्या खेळल्या नाही है ना, दहा वर्षे कुरघोडी खेळली नाही. हा पहा पेपरचं एक्सप्लेनेशन kangane sir कसं देतात. जोड्या लावा, भारतीय दंड संहिता, भारतीय पुरावा कायदा, फौजदारी प्रक्रिया संहिता, कन्सेप्ट पाय कशी क्लिअर केली. कायदा लॉर्ड कॅनिंगच्या कालावधीत, लॉर्ड कॅनिंग कोण तर भारताचा पहिला व्हाईसराय. व्हाईसराय पद कधी निर्माण? एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न. मग कॅनिंगच्या कालावधीत कायदा कोणता? अठराशे एकसष्ट. जुनं नाव काय? I P C. नवीन नाव काय? भारतीय न्याय संहिता. कधी झालं? एक जुलै दोन हजार चोवीस. एक जुलै का आहे? कृषी दिन. हे कोण द्यायला भाऊ पन्नास रुपयाच्या बॅचमध्ये?
हे कोण द्याले? मग हे देण्यासाठी बॅच आहे. म्हणून सांगालो की मोकार धंदे बंद करा, कामाच्या गोष्टीकडे जरासं लक्ष द्या. कळलं? पाय प्रश्नाचं एक्सप्लेनेशन पाय, हे पीडीएफ ॲपमध्ये आलेले त्या ठिकाणी पाहून घ्या. वाशिम, नंदुरबार, गडचिरोली या जिल्ह्याची भारत सरकारने जिल्हे घोषित केलंय. एकदा एक्सप्लेनेशन पाय. नव्याने निर्माण झालेले वाशिम निर्माण एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, कुठून? अकोल्यातून. अकोला कोणत्या नदीकाठी? मोरणा. कळलं का? पाय दुसरा जिल्हा नंदुरबार कधी निर्माण? एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. कशातून? धुळ्यामधून. धुळे जिल्हा कोणत्या नदीकाठी? पांझरा. गडचिरोली कधी निर्माण? सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी. कशातून? चंद्रपूर. चंद्रपूर कोणत्या नदीकाठी? इराई. काहीच राहणार नाही. देख भारत हे काय आहे? राज्यघटना कलम एक, भारत एक संघ राज्य असून तो अनेक राज्याचा संघ. या भारतात अठ्ठावीस घटक राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. एक ना एक क्वेश्चन एका प्र कोणाचंही पुस्तक घे, मी जे सांगणार का, मी रीलवर लोक लावून आहे ना पैसे देऊन मोह पुस्तक आसन तसन ऍड करणारा भंगार नाही. एवढी गोष्ट लक्षात घ्या, तेवढा वेळ पण माझ्याकडे नाही. कळलं? हे डाटाच आपल्या डोक्यात आहे, डायरेक्ट डाटा. राज्यघटना भाग क्रमांक एक, कलम एक ते चार, राज्यघटना परिशिष्ट क्रमांक एक, कलम एक ते चार, प्रत्येक गोष्टी त्याच्यातच. कळलं का? म्हणून ही पी वाय की बॅच. पाय राष्ट्रपतीचा कार्यकाल पाच वर्षाचा असतो, कोणत्या कलमाने? कलम छप्पन नुसार. झालं क्लिअर? म्हणून सर्वांना विनंती, ती बॅच सर्वांनी डाउनलोड करा. VK class ॲपमध्ये ती बॅच घ्या. काय झालं, काय बोलायला पाहू द्या मला. ओके, शौर्य बॅचची व्हॅलिडिटी संपली असेल हां तर डबल आता ती वाढवतात नाही, कारण त्याच्यात आत्ता नेमके पोरं जॉईन झालेले आहेत ना, एवढं लक्षात घ्या. भरतीसाठी आधार अपडेट करा, तरी आधार हे काय लय मोठी गोष्ट नाही, त्याच्यामुळे तुम्हाला काढून टाकल्या जात नाही, नंतर आपल्याला ते करता येते. ओके, हा फक्त एकच गोष्ट आहे की सध्या मार्केटमध्ये अनेक शेंगदाणे येतील, हा पण काजू बदामची किंमत कोणाला कमी करता येत नसती भाऊ, त्यामुळे तेवढं तुम्हाला कळालं पाहिजे. चांगली तयारी करा, चांगल्या लोकांवर विश्वास ठेवा, कळलं का? हा म्हणून विनंती का आहे, आवर्जून काय सांगालो नीट लक्ष द्या इकडं, की हे एक्सप्लेनेशन नो बुक ये kangane sir बताएंगे इसमें क्या है. तसं मग मोह पुस्तक आहे, मग मी किती वेळा ऍड करायची की पोरो याच्यातलं चांगलं हे दोन रील स्टार पाहायचे नाही, ऍड करायची का नाही, कळलं का? ह्याच्यापेक्षा मी बॅचमध्ये जे शिकवणार आहे ते या कामाचं आहे, हे जे पीडीएफ असेल का हे या कामाचं आहे. पाय आपण हे कोणाच्या एक्सप्लेनेशनमध्ये दिलंय सांग मला? नाही, कोणाच्याच नाही. मार्केटमध्ये वीस पुस्तक असेल, मग ह्या पण नाही म्हणालो. हे kangane sir शिकवलं, काय शिकवलंय हे पहा, राज्यघटना कलम छप्पन, पाच वर्ष दोन हजार बावीस, कोणाला? द्रौपदी मुर्मू. शपथ कोण देते? सरन्यायाधीश. राजीनामा कोणाकडे? उपराष्ट्रपतीकडे. हे पाय, देशाला राष्ट्रपती असावा, कलम कोणती? बावन्न. राष्ट्रपतीपद कोणाकडून स्वीकारला? इंग्लंड आणि फ्रान्स. इंग्लंडमध्ये राष्ट्रपती दर्जाच्या व्यक्तीला काय म्हणतात? राजा. आणि फ्रान्समध्ये काय म्हणतात? राष्ट्राध्यक्ष.
ओके, समजलंय का? पहा, फॉर्म भरताना तू या कास्टला जागा प्लस ओपनला जागा, याच्या अगोदर लागलेली मेरिट, त्या ठिकाणचा एस पी, त्याने घेतलेला पेपर, ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास करून तुम्हें तुम्हारे सिवा तुमसे ज्यादा कोई नहीं पहचानता. तुला कळालं? त्या ठिकाणी फॉर्म भर, कोणाचंच ऐकू नको. हो, ऑफलाईन बॅच माझी शेवटची, राईट, बाद में मैं नहीं पढ़ाऊंगा उसमें. यस यस, समजलंय? ओके. शौर्य बॅचवाल्याला फ्री नाही. फेसबुक बरोबर मेटा, यूट्यूब बरोबर काय अल्फाबेट. हे प्रश्नाचं एक्सप्लेनेशन पाय. पुढीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचा खंडपीठ नाही? मुंबई उच्च न्यायालयाचा धिंगाणा पूर्ण, हे पूर्ण मुंबई उच्च न्यायालय इथे कव्हर केलंय पूर्ण. कळलं का? मुंबई उच्च न्यायालय पूर्ण कव्हर केलं. यस, कळलं का? हा, मग त्यामुळं तुम्हाला विनंती आहे बाबा की सिलेबस खूप जरी मोठा असेल तर मी प्रत्येक गोष्टी कव्हर करणार आहे. म्हणून ती पी वाय क्यू नावाची बॅच आहे, ती बॅच फक्त पन्नास रुपयाला आहे. तिच्यामध्ये सर्व गोष्टी तुमच्या कव्हर होणार आहेत. आणि मी आई शपथ सांगालो की महाराष्ट्रातल्या लय पोराचा फोन यावर्षी मला येणार आहे. हे ते कमेंट बिमेंट कोणाच्या करू नका. मार्केटमध्ये आपल्यासमोर कोणीच नाही, नो एक्सक्यूज नाही, कोणीच नाही, कोणीच. कळलं का? हां, आपल्यासोबत मार्केटमध्ये कोणीच नाही आणि आपली कंपेअर भी कोणी करू शकत नाही. जंगल का राजा शेर कहलाता है उसकी ताकत और सामर्थ्य की वजह से, क्योंकि जंगल में कभी चुनाव नहीं होते. आपण कॉम्पिटिशन मध्ये कोणालाच घेत नाही. दिवसा वाईट आले किडनी को, पण थाट जशाल तसाच. कळलं का? हा, ते आपला नाद खुळा आहे. हा, पण एक गोष्ट आहे, ज्या पोराने आपल्याला मोठं केलंय तिथं थोडं भावनिक होत असतो मी, लय बी नाही. हा, माझ्या मूडवर कार्यक्रम आहे. फॉर्म जवळ टाक का लांब टाक, केळ्या फक्त आभ्या चांगला पाहिजे. जवळ टाकल्यानं तू लागणार आहे, लांब नाही टाकल्यानं लागणार नाही, असं थोडं आहे. जवळ आणि लांबचं काय आहे त्याच्यात? P Y Q batch V K class app आहे, ते डाउनलोड करा. यस, ओके, चलो ध्यान में दो. पोलीस पाटील पदी नियुक्त होण्यासाठी किमान पंचवीस ते पंचेचाळीस वय, तो गावचा रहिवासी आणि दहावी पास पाहिजे. हे पाय प्रत्येक गोष्टी गृह मंत्रालय एक्सप्लेनेशन पाय कसं आहे त्याचं. यस, वाशिम जिल्हा किल्ले इतका हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. मग यांचा जन्म लगेच तेवीस जानेवारी. झालं कन्सेप्ट क्लिअर? हा, हे पहा, एकूण राष्ट्रीय महामार्गाची लांबी एवढी आहे, त्याच्यात तो वाशिममध्ये एवढा आहे आणि वाशिम निर्माण हे लक्षात ठेवायचं, निर्माणच हे एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि तिथं त्याची मा-, लांबी पण आहे अठ्ठ्याण्णव. झालं क्लिअर? काही विचारणार याच्या बाहेर?
याच्या बाहेर काय विचारणार आहे का? नाही आहे. म्हणून तुमचं काम काय बाळांनो, चांगली तयारी करा, बढिया अभ्यास करा, वायफळ गोष्टीच्या मागे लागू नका. आणि मेन गोष्ट आहे की सध्याच्या काळात पेपरचं एक्सप्लेनेशन पाहण्यापेक्षा सर्वाधिक जास्त काय वाचायचं राहिलं याच्याकडे लक्ष द्या. कारण कुठलाही पोरगा किती तिसमारखाना असू द्या, मी जर म्हणलं त्याला शंभर प्रश्न त्यानं वाचले असतील किंवा शंभर प्रश्नाचं त्यानं एक्सप्लेनेशन वाचलं असेल तर बाळांनो त्याला वीसही प्रश्न आठवत नाहीत, त्याला वीस पण प्रश्न आठवत नाहीत. पण मी जर म्हणलं त्याला एखादा उतारा वाच, मी जर म्हणलं त्याला एखादा पॅराग्राफ वाच, मी त्याला म्हणलं पुस्तकाचं एक पान वाच, तर त्या पानातल्या दहा तरी गोष्टी तो सांगू शकतो. म्हणून कुठली गोष्ट डिस्क्रिप्टिव्ह वाचायला पाहिजे, ज्या गोष्टीचं विश्लेषण दिलेलं आहे ते वाचायला पाहिजे, म्हणजे तुमच्या गोष्टी विसरणार नाहीत. नवीन आला आणि लगेच पेपर सोडून सोडत बसला, कारण हे हे लक्षात घे, पैसे कोणाला नको, मी म्हणणार आहे मग पुस्तक घ्या, मार्केटला लयच भारी आहे, माझ्यापेक्षा कोणीच नाही आहे, आहा नाही, हे लक्षात घ्या. तुम्हाला जी गोष्ट योग्य वाटते तीच करा, पण सध्याच्या काळात ज्या गोष्टी वाचायच्या राहिल्या त्या गोष्टीवर जास्तीत जास्त फोकस करा. ज्या गोष्टी तुमच्या वाचायच्या राहिल्यात का त्या गोष्टी फोकस करा. आणि मी आजही सांगितलं, शेवटी निकाल आपला, गुलाल आपला, रिझल्ट बी आपलाच. यस, महाराष्ट्रात टॉपला रिझल्ट आपणच देणार आहे, महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांच्या कृपेनं. ओके, हा तर लक्षात घ्या, मी निघालो आता संभाजीनगर. बाकीच्या क्लासमध्ये आपण नेमकाच एक क्लास घेतला होता समुद्र किनारपट्टी, हे पेपरचं एक्सप्लेनेशन अशा पद्धतीने असेल, त्यामुळे ताण घ्यायचं नाही. पहा खालील घटना कालानुक्रमे लावा, अख्खा इतिहास डोक्यात पाठ आहे, पहा कसं सांगितले हे, पहा डायरेक्ट डिटेल. हे तिसरी पानिपत लढाई कधी झाली? चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट. चौदा जानेवारी का आहे? भूगोल दिन. चौदा जानेवारी का आहे? भूगोल दिन. प्लासीची लढाई तेवीस जून सतराशे सत्तावन्न. हे का इंग्रजी विरुद्ध नवाब, नवाब कोण? सिराज उद्दौला. पाय क्लिअर, काय राहील त्या प्रश्नाचं? त्यांनी विचारते ना काय विचारायचं तर राहिलं का काही? ओके, हा त्यामुळे अशा पद्धतीने तयारी करा. बाकी मी सोबत आहे, ताण घ्यायचं नाही. सर्वांनी अभ्यास करा, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा. शेवटी परभणीत आपल्याला जंगी गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ कार्यक्रम घ्यायचा आहे आणि त्याचा तू भागीदार असला पाहिजे, एवढीच एक विनंती आहे. त्यात तू आला पाहिजे, है ना, तुझ्या अंगावर गुलाल पडला पाहिजे, मायबाप बढियापैकी थाटात फेटा घालून है ना चांगल्या व्हाईट कपडे लावलेल्या चेअरवर बसले पाहिजे, त्यांचाही सन्मान झाला पाहिजे, तुझाही झाला पाहिजे. ते स्वप्न तुला सत्यात उतरायचं, त्यासाठी एक मोठा भाऊ म्हणून आशीर्वाद द्यालो. बढियापैकी तयारी कर, बाकी मी सदैव सोबत आहे. यस, ओके, <coughs> चालतंय, चला थांबूया. परवा भेटू आपण याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. धन्यवाद, शुभरात्री.